नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येथील रेल्वे मैदानावर भरलेल्या भारत कृषी प्रदर्शनात सर्वात आकर्षण ठरलेला गजेंद्र हिंदकेसरी हा रेडा असून त्याला रोज पंधरा लिटर दूध, तीन किलो सफरचंद, तीन किलो आटा, दोन किलो खवा असा त्याचा रोजचा खुराक असून त्याचा एका दिवसाचा खर्च सुमारे दोन ते अडीच हजार रुपये असून काही दिवसांपूर्वी या रेड्याला दीड कोटी रुपयाला एका कंपनीच्या लोकांनी मागणी केली होती, परंतु त्यांनी सांभाळलेला हा गजेंद्र हिंदकेसरी दिला नाही. सध्या प्रदर्शनातील पंढरपूरकरांचा आकर्षणाचा विषय ठरला आहे.
पंढरपूर शहरामध्ये आजपासून कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली असून पंढरपुरातल्या कृषी प्रदर्शनाचं खास आकर्षण ठरलेला म्हणजे हा गजेंद्र नावाचा हा जो रेडा आहे तो या प्रदर्शनातील प्रामुख्यानं सगळ्या प्रदर्शनात आकर्षण ठरलेला आहे.
हं. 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 हं.
त्याला हिंदकेसरी म्हणून ही पदवी मिळालेली आहे.
हं.
आतापर्यंत त्यांनी अनेक कृषी प्रदर्शनामध्ये भाग घेतला असून या रेड्याचं वय सध्या आता चालू सहा वर्ष वयाचं असून त्याचा खुराक, त्याचं खाणं, त्याचं राहणीमान हे सगळं या रेड्याचे जे मालक आहेत
हं.
ज्ञानदेव विलास नाईक.
ज्ञानदेव विलास नाईक यांनी आपल्याला हे केलेलं या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. परंतु आज हे प्रदर्शन पाहण्याला येताना लोक प्रथम या गजेंद्र रेड्याकडे पाहण्यास उत्सुक असतात, त्यामुळं इथं या रेड्याला पाहण्यासाठी सध्या गर्दी खूप मोठ्या प्रमाणात जमली असून हा रेडा एक सर ह्या प्रदर्शनातलं आकर्षण ठरलं आहे.
हं. हं.
या रेड्याला सध्या दीड ते पावणे दोन कोटी रुपयापर्यंतची मागणी आली असून याच्यापासून ह्याचा जी पैदास केलेली आहे याच प्रमाणात त्याची पण पैदास केलेली असून त्याचं नाव बाहुबली म्हणून आहे.
हं. हं.
तो सध्या गावी आहे.
हं.
याच तोडीचा तो पण बाहुबली नावाचा रेडा सध्या तो पण चर्चेत आहे, तोही काही ठिकाणी प्रदर्शनात असतो असं या मालकांचं म्हणणं आहे. आज या कृषी प्रदर्शनात भरवलेल्या मुख्य आकर्षण ठरलेला हा गजेंद्र हिंदकेसरी रेडा.
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुक, बेळगाव जिल्हा.
हां. हं. हं.
रेड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा आहे.
हं.
ते बारा वेळा हिंद केसरी मिळाले आम्हाला.
हं.
ते दररोज खाद्य बघा, पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपूर चेंड आहे, एक तीन किलो आट्टा आहे, एक चार किलो पेंड आहे आणि दररोज दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा.
हं. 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 आ, किती वर्षाचं आहे त्याचं वय किती आहे?
ती सहा वर्ष झालं आता, सात वर्ष चालू आहे, सात वर्ष चालू आहे.
बर बर. आणि खाद्य काय काय देता तो?
खाद्य एक पंधरा लिटर दूध आहे दररोज, एक दोन तीन किलो चपूर चेंड आहे, पेंड एक चार किलो आहे, आट्टा एक दोन तीन किलो आहे.
बर बर
दररोज दोन हजार रुपये खर्च आहे.
बर. आ, कुठल्या कुठल्या प्रदर्शनमध्ये ह्याला सादर केलंय?
हे आता एक चाळीस वर झाले त्या प्रदर्शनामध्ये.
बर
होय, चाळीस वर झाले, ते एक दहा बारा हिंद केसरी मिळाले आम्हाला.
बर.
यामध्ये कोणते कोणते प्रा- यापूर्वी कोणते कोणते प्राणी पाळले आहेत, कुठले कुठले पशु?
हे आपली मुरा जात आहे.
बर.
घरी एक पन्नास साठ म्हशी येते आपली.
बर.
होय, सगळं मुरा जाफरा सगळं मिक्स आहे.
मुरानी जाफरान आहे का?
होय.
शेतीवाडी किती काय?
शेती आहे एक पाच एकर आहे.
बर.
आहे एक पन्नास जनावर सगळं वैरण विकत विकत सगळं विकत घेऊन आम्ही जतन केलं. बाहेरला विकत घेतो.
गजेंद्रला कोणता पुरस्कार भेटलेला आहे का?
होय, हिंद केसरी मिळाले. दहा बारा वेळा मिळाले.
तुमचं घेता?
अं, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर गेलेला आहे का?
होय, कर्नाटक, महाराष्ट्र.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.